मुंबई महानगर क्षेत्रातील झोपडपट्टी पुनर्वसनाच्या दृष्टीनं महत्वाच्या टप्प्यावर असलेल्या ठाणे झोपडपट्टी पुनर्वसन विभागाच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदाच्या प्रभारी पदावर ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांच्याकडे सोपवण्यात आला असून गुरुवारी त्यांनी हा पदभार स्वीकारत विभागातील प्रलंबित आणि सुरू असलेल्या कामांचा सविस्तर आढावा घेतला मुंबई शहरापुरती मर्यादित असलेली झोपडपट्टी पुनर्वसन योजना विस्तार ठाणे शहरासह महानगर क्षेत्रातील इतर उपनगरांमध्ये लागू करण्यात आली आणि त्या अनुषंगानं दोन हजार वीस मध्ये स्वतंत्र ठाणे झोपडपट्टी पुनर्वसन विभागाची स्थापना करण्यात आली दरम्यान या विभागाच्या कारभारात सातत्यानं बदल झाल्यानं स्थैर्य हरवल्याचं चित्र होतं सुरुवातीला सतीश लोखंडे यांच्याकडे ही जबाबदारी देण्यात आली होती त्यानंतर परक सोमण यांनी दोन हजार तेवीस मध्ये पदभार स्वीकारला मात्र काही दिवसांपूर्वी त्यांची येथे बदली करण्यात आल्यानं हे पद रिक्त झालं होतं या पार्श्वभूमीवर अनुभवी आणि प्रशासकीय दृष्ट्या कुशल अधिकारी म्हणून संदीप माळवी यांच्याकडे प्रभारी पदभार सोपवण्यात आला आहे ठाणे नवी मुंबई कल्याण डोंबिवली उल्हासनगर आणि भिवंडीसारख्या झपाट्याने वाढणाऱ्या शहरांमध्ये झोपडपट्ट्यांचं प्रमाण आणि पुनर्वसनाचं आव्हान लक्षात घेता या विभागाची जबाबदारी अधिक प्रभावीपणे पार पाडण्याची गरज असून माळवी यांच्या नेतृत्वाखाली झोपडपट्टी पुनर्वसन योजनेला नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे पदभार स्वीकारताच त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेऊन प्रलंबित प्रकल्प पुनर्वसन प्राधान्यक्रम आणि रहिवाशांच्या समस्यांचा आढावा घेतला शासनाच्या उद्दिष्टांनुसार अधिक गतिमान आणि पारदर्शक कारभार ठेवण्याचा निर्धारही त्यांनी व्यक्त केला जिल्हा परिषद ठाणे अंतर्गत काल शिपाई संवर्गातून बावीस वाहनचालक संवर्गातून दोन असे एकूण चोवीस कर्मचाऱ्यांना कनिष्ठ सहाय्यक वर्ग तीन या पदावर पदोन्नती देण्यात आली या पदोन्नतीविषयी माहिती देताना उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश फडतरे यांनी कार्यक्षमतेच्या आधारे पदोन्नतीची ही प्रक्रिया पारदर्शकपणे राबवण्यात आली असून समुपदेशनानं पदोन्नती प्रक्रिया पार पाडली असल्याचं सांगितलं या पदोन्नतीच्या निमित्तानं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घोगे यांनी सर्व नवपदोन्नत कर्मचाऱ्यांचं अभिनंदन करताना पदोन्नती ही केवळ पदवृद्धी नसून आपल्या सेवाभावाला प्रामाणिकपणाला आणि कार्यक्षमतेला मिळालेली पावती असल्याचं सांगितलं नवीन जबाबदाऱ्या ही संधी आहेत जिल्हा परिषदेच्या प्रगतीला हातभार लावण्याची आपण सर्वांनी एकजुटीनं जिल्हा परिषद कामगिरी अधिक समृद्ध आणि उल्लेखनीय बनवावी हीच आपली शुभेच्छा त्यांनी सांगितलं यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद काळे कार्यकारी अभियंता प्रकाश सासे शिक्षणाधिकारी बाळासाहेब राक्षे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे तसंच जिल्हा परिषदेचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते ठाण्याचे आमदार संजय केळकर यांच्या जनसेवकाचा जनसंवाद हा उपक्रम ठाण्यापुरता मर्यादित न राहता मुलुंड घाटकोपर दादर बदलापूर दिवा डोंबिवली कल्याण पनवेल आणि खोपोलीपर्यंत याची ख्याती पोहोचली आहे या उपक्रमात नागरिकांच्या समस्यांचं निरसन होत असल्यानं दर सोमवारी आणि शुक्रवारी मोठ्या संख्येनं नागरिक आपल्या समस्या अडचणी आणि गाराणी घेऊन आमदार संजय केळकर यांना भेटण्यासाठी येत आहेत आज झालेल्या या उपक्रमातही शेकडो नागरिकांनी आपल्या तक्रारी आमदार केळकर यांच्या समोर मांडल्या परांजके स्कीममध्ये फसवणूक झालेल्या सदस्यांनी आमदार केळकर यांची भेट घेतली तसंच आधार कार्ड शाळेतील ऍडमिशन होण्याबाबत फी कमी करण्याबाबत रेशनिंग कार्ड ऍग्रीमेंट रजिस्टर नोंदणी कामातील प्रमोशन ठाणे महानगरपालिका कर्मचारी ठाणे महापालिकेचे कळवा हॉस्पिटलमध्ये कंत्राटी पद्धतीने सेवेत असलेले कर्मचाऱ्यांना कायम सेवेत घेण्याबाबत धर्मवीर नगर फेज दोन येथे रस्त्यावरील पथदिवे विकासकांनी केलेली फसवणूक बाळकोम येथील अवजड वाहन पार्किंग महानगर गॅस जोडणे दिवा येथे अंगणवाडी संख्या आणि महिला पोलिसांची संख्या वाढवणं असे अनेक विषय आमदार केळकर यांच्या समोर मांडण्यात आले त्यातील काही विषय केळकर यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी बोलून तिथेच सोडवले जनसेवकाचा जनसंवाद हा उपक्रम नागरिकांच्या हक्काचा आहे या उपक्रमात आलेल्या नागरिकांचं समाधान हाच आपल्यासाठी आनंदाचा क्षण असतो त्यांच्या आलेल्या तक्रारी आणि निवेदनांवर आमच्याकडून पाठपुरावा होऊन त्या तक्रारी सोडवण्याचा प्रयत्न आपल्याकडे येणाऱ्या तक्रारींमध्ये विकासकांनी फसवणूक केलेल्या तक्रारी अनेक आहेत आणि अजूनही येत आहेत ही बाब अत्यंत गंभीर असून वेळी जर त्या त्या विभागातील संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष दिलं तर नागरिकांची फसवणूक होणार नाही या फसवणूक झालेल्या नागरिकांशी कुटुंबियांच्या पाठींशी आपण ठामपणे उभा असून त्यांना न्याय मिळेपर्यंत लढा सुरूच ठेवणार असल्याचं केळकर यांनी सांगितलं घोडबंदर मार्गावरील आनंदनगर ते कासरोडोली दरम्यान उड्डाण काम सुरू आहे त्यामुळे एकेरी मार्गाद्वारे वाहतूक सुरळीत ठेवण्याचा प्रयत्न वाहतूक विभागाकडून केला जातोय परंतु मुसळधार पावसामुळे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून या मार्गावरील वाहतूक संथगतीनं सुरू आहे परिणामी या मार्गावर वाहनांच्या रांगा वाढल्यात ठाणे वाहतूक विभागाकडून नागरिकांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं आवाहन करण्यात आले घोडबंदर हा भाग वाहतुकीसाठी महत्वाचा मानला जातो त्यामुळे गुरुवारी आनंदनगर ते कासररोडोली उड्डाण पुलाच काम हाती घेण्यात आले नये म्हणून वाहतूक विभागाकडून एकेरी मार्गाद्वारे वाहतूक सुरळीत ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय परंतु या मार्गावर पावसामुळे खड्डे पडले त्याचा फटका वाहन चालकांना बसत आहे खड्ड्यांमुळे या मार्गावरील वाहतूक

उजवीकडे टायटन रुग्णालयाकडून डावीकडे इच्छित स्थळी जावं या पर्यायी मार्गांचा वापर करून वाहतूक कोंडी टाळण्यास हातभार लावावा असं आवाहन वाहतूक विभागाकडून नागरिकांना करण्यात आले गणेशोत्सवात कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांचा प्रवास सुखकर व्हावा गणेश भक्तांना रांगेत उभं राहण्याची दमछा होऊ नये यासाठी शिवसेनेचे खासदार नरेश मस्के यांच्या प्रयत्नानं खास गौरी गणपतीसाठी ठाणे रेल्वे स्थानकात आरक्षणासाठी दोन अतिरिक्त खिडक्या आजपासून सुरू करण्यात आल्या गणेशोत्सवाला कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना तिकीट आरक्षणासाठी खिडकी क्रमांक सात आणि आठ वर या आरक्षित खिडक्या आजपासून सुरू करण्यात आल्या आहेत या आरक्षण खिडक्यांचे उद्घाटन शिवसेनेचे खासदार नरेश मस्के यांच्या हस्ते करून त्या सुरू करण्यात आल्या आहेत यावेळी रेल्वे प्रशासनाचे अधिकारी आणि कोकण रेल्वे प्रवासी संघटनेचे पदाधिकारी तसंच शिवसेना ठाणे शहर प्रमुख हेमंत पवार ठाणे लोकसभेचे सचिव बाळा गवस ठाणे शहर विधानसभेचे समन्वयक प्रकाश पायरे नोपाळा विभाग प्रमुख किरण नागती शाखा प्रमुख निखिल बुडजडे रमाकांत पाटील प्रीतम राजपूत तसंच इतर मान्यवर पदाधिकारी कार्यकर्ते आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते यावेळी खासदार नरेश मस्के यांनी पत्रकारांशी बोलताना याविषयी अधिक माहिती दिली तर कोकण रेल्वे प्रवासी संघटना पदाधिकाऱ्यांनी करण्यात आलेल्या रेल्वे आरक्षण सुविधेबद्दल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार नरेश मस्के यांचेही आभार मानले